नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात आजी पणजीच्या काळातील अतिशय साधा सोपा पण खूप चविष्ट, खूप पौष्टिक आणि टिकाऊ असा एक पदार्थ, तो म्हणजे fakki. प्रवासामध्ये नेण्यासाठी किंवा जे अशक्त वृद्ध व्यक्ती आहे त्यांच्यासाठी किंवा लहान मुलांना देखील देण्यासाठी fakki अतिशय उपयुक्त आहे. चला तर बघूयात आता याची कृती. fakki बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ. आपण जे पोळीसाठी कणिक घेतो अगदी तीच कणिक घेतली आहे. त्यानंतर एक वाटी कणिकसाठी मी इथे अर्धी वाटी गूळ घेतला आहे. गूळ हा किसणीवर किसून घेतला आहे. शक्यतो असा गावरान ऑर्गॅनिक गूळ घ्या, म्हणजे फक्कीची चव खूप मस्त येते. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे साधारण तीन टेबलस्पून साजूक तूप, अर्धा टीस्पून वेलची आणि जायफळाची पूड घेतली आहे. तुम्ही जर उन्हाळ्यामध्ये fakki बनवत असाल तर गुळाऐवजी इथे पिठी साखर देखील घेऊ शकतात. बरेच जण उन्हाळ्यात करताना इथे पिठी साखर वापरतात. तुम्हाला जर दुधामध्ये fakki टाकून प्यायची असेल तर इथे पिठी साखर वापरा. सर्वप्रथम कढईमध्ये ही एक वाटी कणिक घेऊया. मंद आचेवर आता अगदी छान खरपूस ही कणिक भाजायची आहे. कणिक भाजताना घाई करू नका. फक्कीची चव आपण कणिक कशा पद्धतीने भाजतो त्यावर अवलंबून असते. fakki ही कोरडीच असते, फार अगदी तुपकट नसते, त्यामुळे तुपाचं प्रमाण यामध्ये कमी असते, म्हणून आपण लागेल तसं तसं यामध्ये तूप घालू. मी शिकत असताना जेव्हा हॉस्टेलला राहत होते तेव्हा माझी एक मैत्रीण आहे, तिची आजी नेहमी करता ही fakki तिच्यासाठी पाठवायची. खूप चविष्ट असा हा पदार्थ आहे, पारंपरिक पदार्थ आहे. कुणी कुणी याआधी fakki खाल्ली आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा. सेलू, परभणी या भागातील मराठवाड्यातील हा एक पारंपरिक खाद्यप्रकार आहे. त्या साईडचे जे कोणी असतील त्यांनी आवर्जून हा पदार्थ खाल्लाच असेल. अगदी साधा सोपा पण खूप पौष्टिक. जे आजारी अशक्त व्यक्ती आहे त्यांना तर आवर्जून ही fakki देतात. हे बघा, तुपाचं प्रमाण आता यामध्ये अगदी व्यवस्थित आहे. जास्त तूप झाले की यामध्ये असे गोळे गोळे तयार होतात. एवढं तूप उरलं आहे ह्याची आता आपल्याला आवश्यकता नाही. दोन टेबलस्पूनपेक्षा थोडं जास्त तूप घातलं आहे. कमी साहित्यात कमी वेळात बनणारे हे पौष्टिक असे खाद्यपदार्थांचा ठेवा आपल्या आजी पणजींनी आपल्यासाठी ठेवला आहे. हे पदार्थ आवर्जून करून बघायला हवे, म्हणजे काळाच्या ओघात हे मागे पडणार नाही. ही कणिक भाजताना आपल्याला सतत परतत राहायचं आहे, कारण कणिक कोरडी आहे, ती पटकन करपण्याची शक्यता असते. त्यामुळे अशी सतत परतत ती भाजून घेऊ.
मी आज तुम्हाला फक्कीची अतिशय साधी, सोपी आणि बेसिक अशी कृती दाखवली आहे. पूर्वीच्या काळी ड्रायफ्रूटचा वापर फार होत नव्हता, पण हल्ली आपण काजू, बदाम, अक्रोड देखील यामध्ये बारीक पूड करून घालू शकतो. ही कणिक जेव्हा भाजत येते तेव्हा शेवटी शेवटी यामध्ये काजू, बदाम, अक्रोडची पूड घालून भाजा, म्हणजे पौष्टिकता अधिक वाढेल. बघा ही कणिक किती छान तांबूस रंगावर भाजून झाली आहे. छान खमंग सुगंध याचा घरभर दरवळतो आहे. अशीच आपल्याला ही हवी आहे. आता आपण ही काढून घेऊ. भाजलेली कणिक पसरट भांड्यामध्ये काढून आता पूर्णपणे गार होण्याची वाट बघायची आहे. भाजलेली कणिक पूर्णपणे गार झाली. आता आपण यामध्ये किसलेला गूळ घालू. जर उन्हाळ्याचे दिवस असतील तर तुम्ही गुळाऐवजी पिठी साखर देखील घालू शकता. बरेच जण ही फक्की दुधामध्ये टाकून पितात, तर तुम्हाला दुधामध्ये टाकून प्यायची असेल तर गरम दुधामध्ये ही गुळाची फक्की घालू नका, दूध फाटेल. ह्याऐवजी तुम्ही पिठी साखरेची फक्की बनवा आणि मग ती दुधामध्ये प्या. आणि गुळाची फक्की जर खायची असेल तर त्यामध्ये थंड दूध घाला. वेलची आणि जायफळची पूड घातली. आता आपण हे सर्व साहित्य नीट मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ. ज्या प्रकारे आपण सुंठवडा खातो अगदी त्याच प्रकारे ही फक्की खायची असते. आता याला फक्की का म्हणतात तर भुसभुशीत कोरडा असा हा पदार्थ आहे, त्यामुळे कदाचित याला फक्की असं नाव पडलं असेल. सर्व साहित्य नीट मिक्स झालं, अगदी एकजीव झालं आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर अगदी प्लेन ही हवी असेल तर पुरणाची जी चाळणी आहे त्यामधून तुम्ही हे चाळू शकता. छान मस्त भुसभुशीत अशी ही फक्की तयार होते. अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक अशी गुळाची फक्की तयार आहे. ही फक्की तुम्ही कोरड्या हवाबंद डब्यामध्ये ठेवा, अगदी दोन तीन महिने देखील सहज टिकते, लवकर खराब होत नाही. ही फक्की तुम्ही दुधाबरोबर खा किंवा तळ हातावर घेऊन सुंठवड्याप्रमाणे अशीच खा, मस्त लागते, नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.